सोलापूर जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचे इंग्रजी या विषयावरील प्रभुत्व वाढविण्याच्या दृष्टीने यश कल्याणी सेवाभावी संस्था करमाळा, सोलापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर व सोलापूर जिल्हा इंग्रजी शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथम तालुकास्तरीय इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पाचवी व सहावीचा एक गट, सातवी व आठवीचा दुसरा गट, नववी व दहावीचा तिसरा गट असे विभाजन करण्यात आले होते. प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गटातील पहिल्या क्रमांकाच्या विद्यार्थ्याची निवड जिल्हास्तरावर करण्यात आली होती. यामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी विद्यार्थी परीक्षणासाठी दुसऱ्या तालुक्यातील शिक्षकांची पर्यवेक्षक म्हणून निवड करण्यात आली होती. या स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातील 11 तालुके व सोलापूर महानगरपालिका अशा 12 विविध ठिकाणाहून विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेसाठी जवळजवळ 2000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गटात प्रथम आलेल्या विद्यार्थ्याची जिल्हास्तरीय स्पर्धा यश कल्याणी सेवाभावी संस्था करमाळा येथे सर्व विभागाच्या सहकार्याने यशस्वीपणे पार पाडली व यानंतर सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व यशस्वी प्रथम, द्वितीय व तृतीय तसेच उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेल्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह, ट्रॉफी, शाल व रोख बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. तसेच विशेष उल्लेखनीय कामगिरी केलेल्या सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील सन्माननीय व्यक्तींना यश कल्याणी सेवाभावी संस्था करमाळा यांच्या वतीने जीवन गौरव हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले. त्यांना विशेष स्मृतिचिन्ह, मानपत्र व शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरवण्यात आले. यामधील जीवन गौरव पुरस्कार विजेते आहेत ख्यातनाम स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंतराव पुंडे, कर्नाटक येथील पक्षी व पर्यावरण अभ्यासक प्राचार्य डॉक्टर अरविंद कुमार, पिंपरी चिंचवड येथील निवृत्त प्रशासकीय अधिकारी श्रीमती शारदाताई लोंढे व मोहोळ येथील निवृत्त प्राध्यापक व शिक्षणतज्ज्ञ श्री गुरुनाथ मुचंडे यांना त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक व शैक्षणिक कार्यासाठी जीवन गौरव या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सोलापूर जिल्हा इंग्लिश टीचर्स असोसिएशन, यश कल्याणी सेवाभावी संस्था व शिक्षण विभाग सोलापूर यांनी संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेमध्ये पुढील विद्यार्थ्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेले आहेत. तसेच उत्तेजनार्थ विद्यार्थ्यांनासुद्धा सन्मानित करण्यात आले. यामध्ये गटवार विजेते आहेत. इयत्ता पाचवी व सहावी गट पहिला, प्रथम क्रमांक कुमारी अन्वी संजय गर्जे, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा करंजे, तालुका करमाळा. दुसरा क्रमांक चिरंजीव मुजमिल मुस्ताक शेख, सुरवसे हायस्कूल, सोलापूर.
तिसरा क्रमांक चिरंजीव Iresh Prashant Prachande, HG Prachande high school, Nagansur, तालुका अक्कलकोट. व उत्तेजनार्थ विद्यार्थी कुमारी स्वराली सज्जन व्यवहारे, नूतन विद्यालय, आष्टी, तालुका मोहोळ. दुसरा उत्तेजनार्थ विद्यार्थी चिरंजीव श्रेयश सुनील नष्टे, महात्मा फुले विद्यालय, बार्शी. दुसरा गट आहे सातवी आठवी. प्रथम क्रमांक कुमारी श्लोका दत्ता ढोणे, संत सावता माळी विद्यालय, अरण, तालुका माढा. द्वितीय क्रमांक कुमारी मिताली सुजित गुडे, सुयश विद्यालय, बार्शी. तृतीय क्रमांक कुमारी अलिशा बंदे नवाज दाफेदार, नूतन विद्यालय, मंगळूर, तालुका अक्कलकोट. उत्तेजनार्थ क्रमांक आहेत कुमारी अनघा धनंजय सावंत, डॉक्टर BJ Date प्रशाला, नातेपुते, तालुका माळशिरस. दुसरा क्रमांक आहे उत्तेजनार्थ कुमारी मृण्मयी किरण वहील, DHK प्रशाला, पंढरपूर. तिसरा गट इयत्ता नववी व दहावी. यातील प्रथम क्रमांक आहे चिरंजीव शुभम निलेश व्यवहारे, नूतन विद्यालय, कुर्डवाडी, तालुका माढा. द्वितीय क्रमांक कुमारी श्रावणी सुनील हविनाळे, यशवंत विद्यालय, औराद, तालुका दक्षिण सोलापूर. तृतीय क्रमांक कुमारी Samruddhi Vishnu Mali, new English school, Sangola. या गटातील उत्तेजनार्थ विद्यार्थी आहेत कुमारी वैष्णवी सचिन गावकरी, नूतन हायस्कूल, बोराळे, तालुका मंगळवेढा. दुसरा उत्तेजनार्थ विद्यार्थी आहे कुमारी यशस्वी काशीलिंग मेटकरी, यशवंतराव चव्हाण विद्यालय, फळवणी, तालुका माळशिरस. अशा प्रकारे वरील विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून पुण्यातील ख्यातनाम भूलतज्ज्ञ व मिसेस युनिव्हर्स डॉक्टर प्रचिती मुंडे, यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री गणेश भाऊ करे पाटील, मातोश्री श्रीमती मालतीताई करे पाटील, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अक्षय पोंडे, डॉक्टर कविता कांबळे, करमाळा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी श्री जयवंत नलवडे साहेब, इंग्लिश टीचर्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री बाळकृष्ण लावंड सर, जिल्हा सचिव प्राध्यापक धनाजी राऊत, जीवन शिक्षण फाउंडेशनचे प्राध्यापक जयेश पवार, अतुल दाभाडे, श्री आगतराव भोसले, श्री आबासाहेब दाढे, शशिकांत चंदनशिवे, सुखदेव गिलबिले, किशोर शिंदे, श्रीकांत सावंत, श्रीमंतराजे भोसले, आसिफ तांबोळी, संजय कुचेकर, शरद शिंदे, गोपाळ पाटील, सुहास गलांडे, शंकर दिरगुळे, आबा कारंडे, विजय राठोड, श्री मोहोळकर सर, श्री जाधव सर इत्यादी मान्यवर या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते व या मान्यवरांच्या हस्ते इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी इंग्रजी शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हास्तरीय इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेचे परीक्षणाचे काम श्री चंद्रकांत साळुंके, प्राध्यापक संजय पवार, प्राध्यापक तुषार, दीपक सोनवणे या लातूर व धाराशिव जिल्ह्यातील परीक्षकांनी पारदर्शकपणे पार पाडले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालनाचे काम प्राध्यापक विष्णू शिंदे यांनी उत्कृष्टपणे केले व शेवटी श्री कल्याणराव साळुंके सर यांनी सर्वांचे यथोचित आभार मानले.